माझी माननीय मुख्यमंत्र्यांना पहिल्यांदा विनंती आहे, कृपया तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या युत्या, तुमच्या आघाड्या, तुमचे मित्र हे सगळं बाजूला ठेवा. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि मी वारंवार असं सांगते, मी सामान्य नागरिक आहे, मी काही तुमच्यासारखी दहा पाच कोटीची, दहा पाच लाख कोटीची मालकीन वगैरे नाहीये, मी साधारण माणूस आहे. आणि मी एकच गोष्ट तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की जात, धर्म आणि पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन चौदा कोटी जनतेच्या भविष्याचा विचार मी मांडत आहे. त्या तो विचार मनात ठेवूनच मी त्यांच्या सुरक्षिततेसाठी काही भूमिका घेत आहे. मी ही भूमिका घेताना मुख्यमंत्र्यांनी जरा याचं भान ठेवावं की कृपया आपण राज्याचे पालक आहात. एक. दुसरं, माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, कृपया आपण मुख्यमंत्री आहात, आपण न्यायाधीश अजिबात नाही. न्यायाधीश असलेल्या व्यक्तीने चूक काय, बरोबर काय, आरोपी कोण, गुन्हेगार कोण, निर्दोष कोण यावरती मांडणी करावी. You are not जज, you have not any kind of judicial authority. कृपया जज बनण्याचा प्रयत्न करू नका. चौकशीच्या आधीच क्लीन चिट देण्याची जी तुमची घाई असते, विशेषतः तुमचे लोक जेव्हा असतात तेव्हा, कारण रणजित नाईक निंबाळकर असतील, कुठलाही विषय असेल, तुम्ही लगेच क्लीन चिट देऊन मोकळे होता राव. तुम्ही विसरता का की तुम्ही जज नाही, तुम्ही मुख्यमंत्री आहात. आणि अशा क्लीन चिट तुम्हाला द्यायच्या असतील तर तुमच्या दालनाच्या बाहेर एक पाटी लावा, येथे क्लीन चिट मिळतील. कृपया हे करू नका, कारण तुमच्या अशा वक्तव्याने तपास प्रभावित होऊ शकतो. एक. दुसरं असं की उपमुख्यमंत्री Eknath Shinde चं नाव, मी उपमुख्यमंत्री Eknath Shinde गुन्हेगार आहेत असं एकदाही म्हटलेलं नाही. मी काय म्हणतेय की ड्रग्जच्या संबंधाने जो एकूण घटनाक्रम आहे, या घटनाक्रमामध्ये प्रकाश शिंदे हे नाव आलेलं आहे आणि प्रकाश शिंदे हे नाव हे राज्याचे उपमुख्यमंत्री असणाऱ्या Eknath Shinde यांच्या सख्ख्या भावाचं नाव आहे. जर आपल्याला आठवत असेल तर वाल्मिक कराडला पॉलिटिकल प्रिव्हिलेज मिळू नयेत म्हणून त्यांचे मित्र असणाऱ्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला. पार्थ पवारच्या प्रकरणामध्ये त्याला प्रिव्हिलेज मिळू नयेत म्हणून अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी झाली. तर होय, मी तिसऱ्या दिवशी सलगपणे पुनरुच्चार करते की प्रकाश शिंदेच्या चौकशीच्या दरम्यान कुठलाही तपास प्रभावित होऊ नये आणि त्यांना पॉलिटिकल प्रिव्हिलेज मिळू नयेत म्हणून Eknath Shinde यांचा राजीनामा झाला पाहिजे. Eknath Shinde ंनी बाजूला राहावं, एकदा तपास होऊ द्यावा.
प्रकाश शिंदे जर निर्दोष असतील तर Eknath Shinde उपमुख्यमंत्री कशाला, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं. देवेंद्रजी, तुमचं मन मोठं आहे ना, तुम्ही बाजूला व्हा. आमचा भाऊ निर्दोष झाला ना की आमच्या भावाला परत मुख्यमंत्री करा. Sushma Andhare पुष्पगुच्छ घेऊन तिथे यायला तयार आहे. मात्र ड्रग्जचा लढा हा महाराष्ट्राचा लढा आहे आणि जो लढा मी उभा करते त्या लढ्यामध्ये आपण मला डिमॉरलाइज करू नये, माझी विनंती असेल. माझी एक दुसरी विनंती आहे. मी काल काही वृत्तवाहिन्यांना बघितलं, ज्या वृत्तवाहिन्या सांगत होत्या की या प्रकरणातला सूत्रधार वगैरे सापडला विशाल मोरे नाही. कृपया गुमराह होऊ नये कुणी सुद्धा. विशाल मोरे हा या घटनेतला सूत्रधार अजिबात नाही. विशाल मोरे हा ड्रग्जचा पेडलर असू शकतो फार फार तर. विशाल मोरेवर बारा तारखेला धाड पडली, अकरा तारखेची धाड ही घोडबंदर आणि मुलुंडला पडली. मुख्यमंत्री महोदय, आपल्याला लक्षात येतंय का? आपण गुगल मॅप एकदा बघा. घोडबंदर, मुलुंड हे सगळे ठाणे परिसरात येतात साहेब. ठाणे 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 परिसरात येतात हे सगळे. हे ठाणे परिसरात येतात. धाड इथे पडली, त्यांच्या माहितीवरून माणसं पुण्यापर्यंत आली. बारा तारखेला विशाल मोरेवर धाड पडली, विशाल मोरेला ताब्यात घेतलं आणि विशाल मोरेने जी माहिती दिली त्या माहितीनुसार तेरा तारखेच्या पहाटेला लोक सावरीला पोचले. सावरीमध्ये जे लोकेशन आहे, सावरीमध्ये प्रकाश शिंदेनी आधी रणजितचं नाव घेतलं. रणजित दरेगावचा सरपंच, दरेगाव एकनाथ शिंदेचं गाव, रणजित एकनाथ शिंदेच्या युवा सेनेचा पदाधिकारी. मी किती गोष्टी किती वेळा त्याच त्याच गोष्टी सांगू की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना हेच ऐकण्यात रस आहे, की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना हे ऐकण्यात जास्त रस आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा एकनाथ शिंदेच्या संबंधाने चर्चा करत राहा, तर चला मी तुमची इच्छा पूर्ण करते. की हे सगळे संदर्भ जे फिरून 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 येतात ते एकनाथ शिंदेचे नातेवाईक, एकनाथ शिंदेचं गाव, एकनाथ शिंदेची वडिलोपार्जित प्रॉपर्टी, Eknath Shinde आत्ता जिथे राहतात तो ठाणे जिल्हा, या सगळ्यांशी संबंधित येतात. मी तर्कशुद्ध प्रश्न विचारलेले आहे. माझ्या तर्कशुद्ध प्रश्नांची उत्तरं मला मिळायला हवी. आणि हो, दोन पत्रकार परिषदांमध्ये माझ्याकडून जी गोष्ट राहून गेली, बोलण्याच्या ओघात राहिली, एक की विशाल मोरे हा पेडलर आहे, विशाल मोरे हा सूत्रधार नाही. माध्यमांनी कृपया घाई करून विशाल मोरेला सूत्रधार ठरवून प्रकरण गुंडाळलं जाईल, याला मदत होईल असं काहीही होता कामा नये. कारण विशाल मोरे हा फक्त मोहरा असेल. आपण याच्या आधी असं केलेलं आहे. आपण काय ते अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण असेल, रोहित आर्या एन्काउंटर प्रकरण असेल, असे एन्काउंटर करून तुम्ही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. मला भीती वाटते तुम्ही विशाल मोरेचं एन्काउंटर कराल. मी पुन्हा पुन्हा म्हणते की विशाल मोरेच्या सुरक्षेची गरज आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते की आत्मजी सावंत जे पी आय ज्यांनी धाड टाकली त्यांना सुरक्षा देण्याची गरज आहे. मला मुख्यमंत्र्यांनी सुरक्षा पुरवली पाहिजे. महत्वाचं, एन डी टी व्हीने जो एक व्हिडिओ प्रकाशित केला होता, ज्याच्यामध्ये पाच दिवसानंतर पुन्हा एक ड्रग्ज साठा सापडलेला आहे. ज्या ड्रग्ज साठ्यामध्ये एक पी आय दिसतोय, मला वाटतं कोणीतरी पत्रकार, राहुल तपासे पत्रकार आहे, आणि या हे पत्रकार प्रश्न विचारत आहेत, पुन्हा एकदा कॅन दिसतोय, पुन्हा एकदा हे सगळं दिसतंय. याच्यानंतर Sudhir Patil, P I Sudhir Patil, P I Sudhir पाटीलवर दबाव येण्याची शक्यता आहे. कदाचित पी आय सुधीर पाटीलला सस्पेंड वगैरे करून आपण कसे पारदर्शक वगैरे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न होम डिपार्टमेंटकडनं होऊ शकतो. तर कृपया तुम्हाला वाटेल की तुम्ही असं करून प्रकरण थांबवाल तर ते थांबणार नाही, कारण मी उद्या वोटिंग आहे नगर परिषदेची, परवा दिवशी काउंटिंग आहे, त्यामुळे वोटिंग आणि काउंटिंगच्या दिवशी मी याच्यावर आता काही बोलणार नाही. मी बावीस आणि तेवीस तारखेला पुन्हा बसेल, मी पुन्हा काही खुलासे घेऊन येईल. मी पुन्हा सांगते, या काळात मला काहीही झालं तर जबाबदारी तुमची असेल सरकार म्हणून. बाकी माझ्यावर धाडी टाकणे, माझ्यावरती शिंतोडे उडवणे, मला धमकावणे, माझ्यावर दबाव आणणे, अशा ज्या काही तुमच्या टॅक्टिस चालू आहेत त्या टॅक्टिसचा काहीही परिणाम होणार नाही, कारण मी अत्यंत अत्यंत चळवळीतला सडाफटिंग माणूस आहे आणि आमच्यासारख्या सडाफटिंग माणसाकडे जपायला दोनच गोष्टी असतात साहेब. एक आमची आबरू, आमचं चारित्र्य, आणि दुसरी आमचे इमान. आणि आमचं विमान तुमच्यासारखं विकलं जाऊ शकत नाही. Shambhuraj Desai, this is for you. आमचं इमान विकलं जाऊ शकत नाही, तुम्ही विकत घेऊ शकत नाही. हा प्रश्न पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन कुठल्याही पक्षाने सांगितलं तरी थांबत नाही. लक्षात घ्या, कुठल्याही पक्षाने, कुठल्याही म्हणजे कुठल्याही पक्षाने सांगितलं तरी थांबत नाही. हा प्रश्न महाराष्ट्राच्या भविष्याशी संबंधित आहे. कृपया मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणामध्ये निष्कारण न्यायाधीशाची भूमिका बजावू नये. ज्या क्षणी वाटेल की नाही सगळे निर्दोष आहेत, तुम्ही म्हणजे तुमचं फार प्रेम आहे ना एकनाथ शिंदेजींवर, तर तुम्ही एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करावं. अभिनंदनाचा बुके घेऊन मी येते. <laughs> तुमचं मन किती मोठं आहे आणि तुमचं Eknath शिंदेंवर किती प्रेम आहे याची जंत्री जर मी वाचायला घेतली ना देवेंद्रजी, तर असो, त्याच्यावर पुन्हा कधीतरी बोलेल. आत्ता तीन अजून प्रश्न तुमच्यासाठी. मी म्हटलं की मी मध्ये बोलणार नाही दोन दिवस.
एक बातमी आहे ही की ड्रग्ज ड्रग्ज प्रकरणाचा मुखिया कोण, वर्तमानपत्रातली बातमी आहे ही. याच्यामध्ये ओंकार डिगेला क्लीन चिट कशी, कसं काय तुम्ही सोडता बरं? चला, सर्वसामान्य माणूस असेल तर तुम्ही त्याला पन्नास वेळा बेजार करता. हा माणूस धडधडीत तिथे सापडला, तुम्ही त्याला पांढऱ्या रंगाच्या इर्टिगामध्ये जाऊ दिलं, परत आणलं. काल माझ्या पत्रकार परिषदेनंतर तुम्ही त्याला चर्चेला बोलावलं, पाठवलं. चर्चेला बोलावता आरोपीला, आणि तुम्ही सांगताय निष्पक्ष चौकशी करणार आहात. कसली चौकशी करणार आहात तुम्ही? कारवाईत काळंबेरं असल्याचा संशय. मी ए दुसरा कागद महत्वाचा राहिला याच्यातला, फारच महत्वाचा एक कागद राहिला. नाही नाही, मी अजून एक कागद दिला होता आपल्याला. हे डॉक्युमेंट आहेत साहेब, तुम्ही कागदपत्र अजिबात काय म्हणता येईल त्याला, तुम्ही कागदपत्र, तुम्ही तुमची जमीन विकली विकली काही नव्हती, त्याचे डॉक्युमेंट रीतसर ट्विट केलेले आहेत. पत्रकारांना त्याच्या सॉफ्ट कॉपी मिळतील. एक तिसरी झेरॉक्स मी काढायला सांगितली, ती आली नाही. जी बातमी साताऱ्यात आलेली आहे, साताऱ्याच्या लोकांनी ही बातमी अच्छा साताऱ्याच्या लोकांनी ती बातमी सगळीकडे फिरली. मी माझ्या ट्विटरवर आता शेअर करते. साहेब, मुख्यमंत्री महोदयांना याची कल्पना आहे का की जेव्हा धाड पडली तेव्हा पंचांच्या कोऱ्या कागदावर सह्या घेण्यात आल्या? कशासाठी पंचांच्या कोऱ्या कागदावर तुम्ही सह्या घेतल्या? म्हणजे एक पंचनामा त्याच्यावरच्या सह्या आणि कोऱ्या कागदावरच्या सह्या, म्हणजे तुम्हाला नंतर कोऱ्या कागदावर वाटेल तो पंचनामा लिहून तो पंचनामा तुम्हाला सबमिट करता येईल आणि तुम्ही स्वच्छ प्रशासनाचे ढोल वाजवणार. देवेंद्रजी, दोन वर्षात दोन विकेट पडल्या, तिसरी विकेट पडण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही काय धडपड करायची ती करा, मी लढणार आहे, माझं लढणं चालू आहे.
Eknath शिंदेना या प्रकरणात ओढला जात आहे असं मुख्यमंत्री म्हणतात, कुठे पाठीशी घालतायत का मुख्यमंत्री Eknath Shinde?
कोण ओढतंय त्यांना? कोण ओढतंय? अरे मी इतक्या स्वच्छ शब्दात सांगते ना, मी त्यांना गुन्हेगारच म्हणत नाही. मी असं म्हणते की पॉलिटिकल प्रिव्हिलेज मिळता कामा नये. उपमुख्यमंत्र्यांचा भाऊ म्हटलं की लोक घाबरतात ना, लोक बातमी द्यायला घाबरतात, लोक तपासायला घाबरतात. बघा ते माणिकराव कोकाटे तिथे बसलेले आहेत तिकडे. माणिकराव कोकाटे खरंच आजारी असते तर राष्ट्रवादीचे सगळे लोक भेटायला नसते का गेले? पार्लेजीचा बिस्किट पुडा घेऊन गेले का ते? नाही. याचा अर्थ माणिकराव कोकाटे आजारी नाहीयेत. समजा एक मिनिटासाठी आजारी आहेत असं गृहीत धरलं, मेडिकल अरेस्ट दाखवता येते, दाखवली का? नाही. कालपासून पोलीस थांबलेत, अजून अटक नाही. का अटक नाही? देवेंद्रजी, ही किती लाजीरवाणी आणि केविलवाणी गोष्ट आहे की गृह मंत्रालयाची अवस्था तुम्ही दात नसलेल्या वाघासारखी करून टाकलेली आहे. कशाला बोलायला भाग पडताय आम्हाला?
एकोणावीस तारखेला एकोणावीस तारखेला राजकीय भूकंप होईल असं सांगितलं गेलेलं होतं आणि आज एका कार्यक्रमात नवीन जिंदाल यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचा पंतप्रधान म्हणून उल्लेख केला.
ताई, ताई.
<laughs> मी कालच म्हटलं, मला वाटतं सकाळी बोलले होते मी की पृथ्वीराज बाबा हे अत्यंत अनुभवी नेते आहेत.
स्वर्गीय इंदिराजी गांधी, सोनिया, श्रीमती सोनियाजी गांधी या सगळ्यांच्या जवळचे अत्यंत विश्वासू असणारे लोक यांच्यासोबत पृथ्वीराज बाबांनी काम केलेलं आहे. ते संसदीय कामकाज मंत्री राहिलेले आहेत. त्यांना दिल्लीची राजकीय हवा चांगली कळते, त्यामुळे ते जेव्हा बोलतात तेव्हा फार भविष्याचा वेध घेऊन बोलतात. आगे आगे देखिए होता है क्या. कारण अमित शहांना पंतप्रधान बघण्याची इच्छा एका मोठ्या वर्गाची आहे, पण त्याच वेळेला रेशीम बागेची इच्छा अजून काही वेगळी असू शकते. पण जर दोघांच्या इच्छा इतक्या मोठ्या असतील तर योगी आदित्यने हे सर्वेश्वरा कुणाकडे बघायचं बरं? त्यामुळे हा जो कलगीतुरा आहे हा उत्तम पद्धतीने रंगलेला आहे. यांच्या कलगीतुऱ्यामध्ये आत्ता अमित शहांनी जे सांगितलं की आम्हाला दोन हजार एकोणतीसला कुठल्याही कुबड्यांची गरज नाही, याचा अर्थ अजितदादा आणि शिंदे यांच्या गटाला ते कुबड्या समजतात. आत्ता ज्या पद्धतीने दोनही डीसीएम अडचणीत आलेले आहेत हे पाहता या कुबड्यांची गरज आता उरलेली नाही. या कुबड्या फेकून द्यायची, यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या, ती वेळात आलेली आहे.
ताई ताई
भाजपचं प्लॅनिंग भाजपचं प्लॅनिंग आहे असं वाटतं का तुम्हाला?
अजून काही वेगळं सांगायची गरज आहे का दादा? किती गोष्टी सांग मला सांगा.
ताई
संदीपान भुमरेंचा जमिनीचा घोटाळा निघाला, संजय शिरसाटवरती एस आय टी बसली, प्रताप सरनाईकचा काहीतरी विषय निघाला, रोज रोज नव्हे म्हणजे तिकडे काय त्या रामदास कदमांचा प्रकरण निघालं, इकडे नगरविकास खात्याची चौकशी लागली, तिकडे राष्ट्रवादीमध्ये माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे, कितीतरी नावं सांगता येतील. आता हे सगळे लोक भ्रष्ट आणि भाजपचे तेवढे धुतल्या तांदळाचे आहेत का? भाजपचे तेवढे कुछ दाग अच्छे होते हे म्हणून त्यांचे दाग स्वीकारले गेलेले आहेत का? हे सगळे लोक गडगंज श्रीमंत आणि भाजपचे लोक काय एस आर एच्या झोपडपट्टीत राहतात का? काय गटाडा खांदाला जातात का ही लोक? त्यामुळे हे पब्लिक आहे, पब्लिक सब जानती है.
ताई
देवेंद्रजींच्या पंतप्रधान पदाच्या महत्वाकांक्षा लपलेल्या नाहीत.
ताई अ, विखे पाटील बोलतायत का माणिकराव कोकाट्यांवर अन्याय झाला.
बापरे, तो पहिला अन्याय कदाचित विखेंनीच केलेला आहे. कारण विखेंनी जर त्यांच्यासोबत न्याय केला असता तर माणिकराव कोकाटे मागेच निवडूनही आले असते आणि मंत्रीही झाले असते. परंतु नगर जिल्ह्यामध्ये आणि एकूण आजूबाजूला माझ्याशिवाय दुसरा कोणी नेता असूच नये असंच कायम विखेंचं राजकारण राहिलेलं आहे. त्यामुळे विखेंनी न्याय अन्यायाच्या गोष्टी बोलू नयेत. विखेंनी इथे काय सर्वसामान्य लोकांवर अन्याय केलाय त्यावर मला तोंड उघडायला लावू नका. पंचवीस हजार रुपयामध्ये पाच लोक म्हणजे एका माणसाचा पंचवीस हजार पगार हा पाच लोकांमध्ये पाच पाच हजार करून द्यायचा, पण आपला मतदार मतदारसंघाच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही आणि त्याला इथं कुजवत ठेवायचं, त्याला धड रोजगारही द्यायचा नाही, त्याला धड नीट त्याचा विकासही करू द्यायचा नाही. इतकं गलिच्छ राजकारण ज्या विखेंनी केलं, ज्या विखेंनी आयुष्यभर काँग्रेसच्या जीवावर अनेक पदं भोगली, त्याच काँग्रेसला डिच करत जे विखे आत्ता भाजपला सरेंडर झाले त्यांनी तत्व, निष्ठा, न्याय, अन्याय यावर अजिबात बोलू नये. विखे पाटील, तुम्हाला अजिबात तो अधिकार नाही.
संतोष देशमुख संतोष देशमुख
संजय शिरसाट म्हणताय संजय शिरसाट म्हणताय की उद्धव ठाकरेची शेवटची निवडणूक असेल.
त्यांनी असं म्हटलंय की.
संजय शिरसाटचं काय सांगू बाबा, मी काय सांगू आता ह्या माणसाचं. मागच्या टर्ममध्ये ज्याचा मंत्रिपदाचा शिवलेला कोट ॲमेझॉनवर विकावा का नेटफ्लिक्सवर विकावा अशी चिंता ज्याला पडली होती, ज्यानं पाच वर्षामध्ये दहापट प्रॉपर्टी जमा केली, ज्याची लफडी काढायची जर ठरवली तर साधारणतः लफडी आर्थिक आणि सगळ्या अर्थाने ही काढायची ठरवली तर लग्नाची आहेराची यादी वाचली जाईल. त्यानं उगं गप गुमान बसावं. एस आय टीची जी चौकशी लागली ना त्याची चिंता करावी, बाकी चिंता करायला आम्ही समर्थ आहोत.
भाजप भाजपची भूक भाजपची भूक भागत नाही, दररोज त्यांच्याकडं इन्कमिंग होत आहे.
पक्षात फक्त पक्षात फक्त
नाही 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 भूक भागत नाही असं नाही. याचा अर्थ भाजपमध्ये ना दोन गोष्टी, दोन गुण ठासून भरलेत. एक, भाजपने स्वतःच्या निष्ठावंत आणि अत्यंत ज्यांनी कष्टाने भाजपला सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न केले अशा सगळ्या लोकांना भाजपने आता वापरा आणि फेकून द्या, जी देवेंद्र नीती आहे त्या त्या नीतीने. कारण आता मुंडे साहेबांची किंवा अटल बिहारींची आता ती भाजपा राहिलेली नाही, आता नवीन भाजपा, नरेंद्र देवेंद्रची नवीन भाजपा आहे. त्यामुळे त्यांनी निष्ठावंतांवर एक तर अन्याय सुरू केलाय. दुसरं, भाजपला चांगली माणसंच नाहीयेत, कारण देवेंद्र नेते घडवू शकत नाहीत. म्हणजे पवार साहेबांनी जसं वळसे पाटील, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ किंवा अनेक नेते घडवलेले आहेत, किंवा बाळासाहेबांनी जसे चंद्रकांत खैरे असतील किंवा सुभाष देसाई, अनिल देसाई, अगदी किती नेते घडवलेले आहेत, तसे देवेंद्रजींनी नेते घडवलेले नाही. देवेंद्रजींनी नेते चोरलेले आहेत. देवेंद्रजी नेते घडवू शकत नाही, त्यामुळे त्यांना इतर लोकांकडून ते घ्यावे लागतात, ती त्यांची गरज आहे.
या निवडणुकीनंतर पक्षामध्ये आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंच राहतील असा दावा रावसाहेब दानवे यांनी केला.
मला काय म्हणायचंय, काय हरकत आहे बरं त्यांनी तसं बोलायला, काय हरकत आहे? अहो असं नाही करायचं, हे एक लक्षात घ्या. मला रावसाहेब दानवे या माणसाबद्दल प्रचंड सहानुभूती आहे. एक तर भाजपमधलं त्यांचं आता सगळे पदं गेलेली आहेत, भाजपामध्ये त्यांचा रिलेव्हन्स काहीच उरलेला नाही. अशा काळात जर एखाद्या माणसाला वाटले किंवा काड्या काड्या ठेवून भविष्य बघावं किंवा सहदेव भाडोळीवर भविष्य बघावं किंवा ते पोपटवाला घेऊन ते असं कार्ड बिर्ड काढून भविष्य बघावं, आणि ते जर भविष्य सांगायचं काम असतील आणि दोन चार रुपये त्यातनं कमत असतील तर जगू दे की बिचाऱ्याला, काय हरकत आहे. रावसाहेब दानवे तुम्ही पोपट घेऊन फिरावं, काय अडचण आहे, घ्या फिरा तुम्ही पोपट.
संतोष संतोष देशमुख जे प्रकरण आहे त्या प्रकार संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे त्या प्रकरणात आरोपींचं म्हणणं असं आहे की उज्ज्वल निकम वकील नको, दुसरे वकील द्यावे.
अहिल्यानगर पीडितांचं मत, पीडित कुटुंबियांचं मत.
नाही.
उज्ज्वल निकम वकील नको असं म्हणणं सुद्धा खेळी आहे. मी फार मोठं स्टेटमेंट करते. उज्ज्वल निकम नको म्हणणं हे उज्ज्वल निकमांवरची काय म्हणता येईल जी शंका आहे ना, म्हणजे गंगाधर ही शक्तिमान है आणि गंगाधर ही शक्तिमान कैसे है वो समझ में आएगा. कारण जाणीवपूर्वक उच्च न्यायालयातलं आर्ग्युमेंटच इतकं कमकुवत ठेवायचं की जेणेकरून ती बेल होऊ नये. कारण आत्ताच जर बेल झाली तर मग सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंजेस जास्त वाढवले जातील, जास्त ताकद लावली जाईल. तर आत्ता गाफील ठेवायचे, आता आर्ग्युमेंट अत्यंत कमकुवत करायचे, बेल नाकारली जाईल अशी परिस्थिती करायची आणि सुप्रीम कोर्टला बेल करून घ्यायची. या पद्धतीने जे राजकारण चालू आहे ते राजकारण ज्या दिवशी पीडित आणि पीडितांच्या सगळ्यांना कळेल तो दिन सुदिन समजावा. निकमांवर विश्वास ठेवू नका. निकम आम्हाला नको तसा आरोपींचं म्हणणं हे दिशाभूल करणं आहे.
धनंजय मुंडेंनी अमित शहाची
अहिल्यानगरमधील अहिल्यानगरमधील हॉटेल कावेरीचे जे मालक आहेत त्यांच्यावरती गोळीबार झालेला आहे. रोहित पवारांनी ते राम शिंदेचे जे सहकारी आहे उल्हास माने यांच्याकडे बोट दाखवले, त्यांचे व्हिडिओ आणि फोटो सुद्धा व्हायरल केलेले आहेत.
आणि ते मालक सुद्धा रोहित पवारांचे दुसरे दुसरे रोहित
अच्छा, पण मी या संबंधाने कुठलीही अजून माहिती घेतलेली नाही. मी एकदा माहिती घेते आणि निश्चितपणे यावर बोलते.
धनंजय मुंडेंनी अमित शहाची भेट घेतली आहे.
भाजपात.
त्याला अनेक, हे बघा, राजकारणात टायमिंगला प्रचंड महत्व असतं, त्याच्या अनेक अर्थ होऊ शकतात, अनेक म्हणजे अनेक अर्थ होऊ शकतात. काय कोकाटे आऊट आणि मुंडे इन असा एक अर्थ निघेल का? काय वाल्मिक कराडांची जामीन जा तारीख, कोर्टाची तारीख आणि ही भेट असा एक अर्थ होईल का? किंवा एक अजून एक अर्थ होऊ शकतो. बावीस तारखेला काउंटिंग आहे, एकवीस तारखेला काउंटिंग आहे. परळी नगर परिषदेमध्ये आत्ता धनंजय मुंडेंच्यासाठी, त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेसाठी ही निवडणूक त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. तर त्या काउंटिंगच्या पार्श्वभूमीवर ही भेट आहे का, हाही कंगोरा समजून घेतला जावा. Thank you.
स्वराज्य संस्था स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने ते उबाठा सेनेने बाय दिलाय का सत्ताधाऱ्यांना?
पहिली गोष्ट तर उबाठा म्हणणं बंद करा राजे. एकीकडे बाळासाहेबांबद्दलचं फार आदर आहे असं जेव्हा नेते सांगतात आणि उबाठा असा बाळासाहेबांचा शॉर्ट फॉर्म मध्ये उल्लेख करतात, ते एका अर्थाने वंदनीय बाळासाहेबांची अवहेलना करतात. त्यामुळे मी दे गम फ म्हणू शकते. मी देगम फ सुरू करायचं का? भाजपच्या देगम फने असं केलं, भाजपच्या देगम फने तसं केलं म्हणू शकते. सुरू करू का मी? माझ्याकडे सुरू करायला खूप मुद्दे आहेत. त्यामुळे पक्षाचं नाव सगळ्यांनी सन्मानाने उच्चारावं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ताकदीने लढेल. कुठे लढायचं, किती लढायचं आणि कधी लढायचं हे गणित आम्हाला चांगलं कळतं. जिथे जिथे आम्ही लढतोय तिथे ताकदीने लढतोय. मला खात्री आहे की कोपरगाव नगर परिषदेमध्ये आतापर्यंत मुख्यमंत्र्यांची सभा झाली, आज उपमुख्यमंत्र्यांची सभा होतीये, सगळे दिग्गज महायुतीमधले येऊन गेलेले आहेत आणि आमच्याकडून मात्र निष्ठावंत सैनिक फील्डवर लढत आहे. सचिन कोतेजी त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे पदाधिकारी ताकदीने लढत आहेत आणि मी विश्वासाने सांगू शकते की एकवीस तारखेला गुलाल आमचा असेल.